नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत भिवापूरच्या जवळ असलेल्या मोखाडा या गावात आणि इथे एक शेती आहे माझ्या मामाची, जिथे आंब्याचे खूप सारे झाडं लावलेले आहेत आणि अर्पितसोबत मम्मीसोबत आम्ही दोघं इथे आलो आहोत. आंब्याच्या मध्ये आंतरपीक म्हणून यांनी टरबूज लावलेलं आहे. टरबूजचे झाडं लावले आहेत छोटे छोटे, आता त्याला फुलं आले आहेत, काही दिवसांनी टरबूज येणार आहेत उन्हाळ्यामध्ये. तर या शेतामध्ये आज आहे जेवण आणि त्यासाठी आम्ही इथे आलो आहोत. पहाटेच्या त्या कोवळ्या उन्हात जेव्हा आपण शेताच्या बांधावर उभे राहतो तेव्हा असं वाटते निसर्गाने स्वतःच्या हाताने हिरव्या रंगाची मखमल जमिनीवर पसरली आहे. शहराचा तो गोंगाट, गाड्यांचा आवाज आणि प्रदूषणापासून दूर इथे फक्त शांततेचा आवाज ऐकू येतो. सूर्याची पहिली किरणं जेव्हा दवबिंदूंनी न्हालेल्या पिकांवर पडतात तेव्हा असं वाटतं जणू शेतात लाखो हिरे चमकत आहेत आणि मनातील सगळा थकवा एका क्षणात निघून जातो. चिमण्याचा चिवचिवाट आणि लांबवर वरून ऐकू येणारा कोकिळेचा कुहू कुहू आवाज एखाद्या निसर्गदत्त संगीतासारखा वाटतो. पाऊस पडून गेल्यावर मातीतून येणारा मृदगंध जगातील कोणत्याही महागड्या अत्तरापेक्षा श्रेष्ठ असतो. वाऱ्यावर डुलणारी बाजरीची कणसं किंवा पाटातून वाहणारं खळखळ स्वच्छ पाणी पाहून डोळ्यांना जी शीतलता मिळते ती शब्दात सांगणं कठीण आहे. हिरव्यागार झाडांच्या सावलीत बसून मिळणारा विसावा म्हणजे खऱ्या अर्थानं राजयोगच. शेतातल्या अनुभवाची खरी मजा म्हणजे तिथलं जेवण. चुलीवर भाजलेली भाकरी, झणझणीत ठेचा, गाजर, मुळा, पिठलं आणि रानातून तोडून आणलेली ताजी काकडी किंवा बोरं. झाडावरून स्वतः तोडून खाल्लेल्या पेरूची चव ही बाजारातल्या फळांना कधीच येणार नाही. तो अस्सल गावरान थाट तुम्हाला पुन्हा एकदा तुमच्या मातीशी, मुळांशी जोडून देतो. संध्याकाळी जेव्हा सूर्य मावळतीला जातो तेव्हा आभाळ शेंद्री आणि सोनेरी रंगांनी न्हाऊन निघतं. रात्रीच्या वेळी इथे दिसणारं निरभ्र आकाश आणि चांदण्यांची चादर पाहून असं वाटतं की आपण एका वेगळ्याच विश्वात आलो आहोत. जर तुम्हाला खरंच मनाला शांती हवी असेल तर एकदा अनवाणी पायांनी या ओल्या मातीत चालून बघा. पृथ्वीचा तो स्पर्श तुमच्या शरीरातील नकारात्मकता काढून घेतो आणि तुम्हाला ऊर्जेने भरून टाकतो.